नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज आपला शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, आज आपला श्रावणचा सोमवार, आज चौथा सोमवार आहे आणि शेवटचा आहे. आता श्रावण महिना आपला संपणार आहे आणि आज सोमवार असल्यामुळे कसं मी आज पटापट उठले, मस्त आंघोळ वगैरे झाली, मुलं गेले क्लासला, पटापट आवरते मी आता. म्हटलं चला आपण आता देवपूजा करू आणि देवांसाठी मस्त फुलं आणली. आता महादेवाच्या मंदिरात पण जायचं आहे मला आणि घरची पण पूजा करायची. तर चला मी आता पटापट पूजा करून घेते. चला आता आपण पूजा करून घेऊ, मस्त महादेवाची पिंड काढू. आपण आता मस्त महादेवाची पूजा करून घेणार आहेत. आणि आता ही वरची तर देवांची पूजा झाली, आता महादेवाची पूजा करून घेते मी. आज सोमवार आहे, घरी पण महादेवाची पिंड आहे आमची, तर मस्त महादेवाची पूजा करून घेते. चला. श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. भोला सब दुख काटो मारा, भोला सब दुख काटो. शिव शंकर जपो तेरी माला, भोले बाबा जपो तेरी माला, भोले सब दुःख काटो मोरा भोला, सब दुःख काटो मोरा. मंगल चला तर आपण मस्त महादेवाची पूजा करून घेणार आहेत आता. मस्त महादेवाला अष्टगंध लावून देऊ. नंतर पार्वतीला कुंकू ते लावून देऊ. आज शिवामूठ जवस होती, पण माझ्याकडे आता जवस नव्हती, तर तांदूळाची पूजा करून घेतली आपण. थोडे तांदूळ टाकून पूजा करून घेतली. आपली साधी आणि सिंपल पूजा असते. तर आपण मस्त फुलं वाहून देऊ देवांना. बेलवाला आता आला की बेल घेते. आज काही आला नाही बेलवाला, तर बेल आले की मस्त बेल वाहून द्यायची. तर चला, थोडं भस्म आहे, भस्म टाकून दिलं महादेवांना. महादेवांना भस्म म्हणजे कसं महादेवा अंगाला भस्म लावायचे ना, तर आपल्याकडे जे येते पूजा करून घ्यायची, जे येते वाहून द्यायचं. देव काही म्हणत नाही बिचारा, पण आता जे आहे ते ठेवून दिलेले, बाकीचं फुलं वगैरे होते ते अर्पण केले. आपली साधी आणि सिंपल पूजा असते. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय. शंकरा तुझे भगवंता. एक तेलाचा दिवा लावून दिला, हा तुपाचा दिवा. शिव शिव शंकरा. अशी माझी साधी आणि सिंपल पूजा झालेली मस्त. आज फुलं आहे ना कमीच होती. बरेच जण फुलं घेऊन जातात सकाळी सकाळी आणि गुलाबाचं, चांदणीचं, चांदणीचेच भेटले, गुलाबाचे फुलं, जास्वंदाची फुलं तर आमच्याकडे नाहीच आहेत. त्यामुळे जे आहेत ते कॉलनीमध्ये तेवढेच फुलं घेऊन यावं. आमच्याकडे चांदणीचेच फुलं असल्यामुळे तेच त्यांना कुंकू लावून घेते आणि तेच फुलं वाहून देते. तर चला, अशा पद्धतीने आपली पूजा झालेली. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवशंकरा, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर कशी वाटली माझी पूजा केलेली, साधी आणि सिंपल पूजा? चला तर आता मी मंदिरात जाऊन येते.
तर मी सकाळी मंदिरात जाऊन आली, भरपूर कामं चालू, म्हटलं चला पावसाचं वातावरण आहे. तर मंदिरात जाऊन आली, पूजा वगैरे करून आली. मग तिथून आल्यावर आहे ना आपलं स्वयंपाक चालू आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे कसं पटापट स्वयंपाक करून घेऊ म्हटलं. या मुलाला स्कूलला जायचं असल्यामुळे कसं मला लवकरच करावं लागतं. आणि उपास तर आम्ही 12च्या पुढे सोडणार, पण मी दर सोमवारी ना संध्याकाळी सोडायची, पण मग संध्याकाळी चालत नाही म्हणे एवढं. आणि बट्टीचं जेवण आहे ना थोडं संध्याकाळी जडच होतं. तर म्हटलं चला आज आहे ना सोमवार आहे, लवकरच करून घेतलं मी. आणि मुलगा आता जेवण वगैरे करून जाणार, तर मस्त आपली बट्टी वगैरे केली, वरण भात झाला, मिरचींची भाजी, काही गंगाफळची भाजी केली आणि बट्टी करून घेतली. तर चला, आणि आपली बट्टी एवढी छान अशी मस्त पावसारखी झालेली आहे, तर खूपच छान बट्टी झालेली आहे. आणि आपण आता बट्टी तळून घेणार आहे. आणि मस्त बघा, मक्याचा असल्यामुळे भरपूर मक्का टाकून घेतलेला आहे. आणि घरचा असल्यामुळे कसं वडिलांकडचा मला मक्का वगैरे सगळं येऊन जातं, त्यामुळे ना बट्टी खूप छान झालेली आहे. एवढी कुरकुरीत तुम्हाला दाखवते, इतकी नरम ना डायरेक्ट एका बोटाने सुद्धा अशी तेव्हाच एवढी रवाळ आणि एवढी छान झालेली, मस्त बट्टी करून घेतली. आता आपल्याला पूर्ण कापून घ्यायची आहे. आणि मी ना मस्त मोठ्या मोठ्याच करून मस्त कढईमध्ये ठेवून देते. आणि आपलं कसं कढईमध्ये चाळणी ठेवून देते आणि चाळणीवरती आपल्या बट्ट्या ठेवून देते. खूप छान वाफून जाता आणि मस्त होता. तशा पद्धतीनेच करून घेते. आणि आता तिचे पप्पा पण येतीलच, म्हटलं चला आज आहे ना लवकरच करून घेते. इतकं नरम झालं ना त्यामुळे ते आहेत ना कुठं कुठं असे म्हणजे फुटत होते त्या, नाही तर केव्हा केव्हा बट्टींना तोडायला त्रास होतो, इतके हे होते. पण एवढी भारी झालेली होती ना, खूपच छान झालेली होती बट्टी. म्हटलं चला सकाळी आहे ना आता, आणि आपले कामं आहेत ना खूप राहून जाता करायचे. तर म्हटलं चला आता बट्टी तळून घेते पहिले, नंतर देवाला नैवेद्य दाखवून देते. आणि मग आपली बट्टी की खूप छान होते, मस्त कुरकुरीत आणि भारी झालेली. चला आता आपण देवाला दाखवून देणार आहे. आणि आपला स्वयंपाक असा चालू आहे पटापट. आता ताट करणं चालू आहे. आणि देवाला दाखवून दे. मस्त एका साईडला आता प्रसाद करून घेते, म्हणजे आपल्याला थोडा शिरा रवा करून घ्यायचा आहे. तर चल रवा करून घे. तर मस्त आपल्याला रवा करून घ्यायचा आहे. एका साईडला आपलं बट्टी तळणं चालू आहे आणि मस्त अशी कुरकुरीत बट्टी तळून घेतली मी. तर मस्त रवा बी करून घेते. म्हटलं चला आज देवाला प्रसाद, शेवटचा सोमवार असल्यामुळे कसं मस्त पटापट पटापट करून देवांना दाखवून देते. मुलाला जायचं आहे, आम्हाला तर थोडा उशिरा सोडणार आहेत आम्ही. तर चला आज आपण आहे ना रात्रीचं किचन ओटा किती क्लीन करून घेणार आहेत. आणि गॅस रात्रीचा धुवायचा आणि रात्रीचा आपले ना दरवाजा खिडक्या जास्त बंद असतात, त्यामुळे ना जंग लागण्याची शक्यता असते. आपण काय करायचं, घासणी घ्यायची, घासणीला असं साबण लावायचं, मस्त असं घासून घ्यायचं, स्वच्छ असं घासून घेतलं की मस्त हे पहा आपला गॅस खूप छान असं निघून जातो.
आणि आपल्या उष्ट पाष्ट बी राहत नाही गॅसवरती, झुरड बी होत नाही जास्त. रात्रीचं आहे ना क्लीनच करून ठेवायचं आहे किचन ओटा. क्लीन करून ठेवल्यानंतर आहे ना झुरड बी राहत नाही. त्यासाठी आपल्या गॅसला रात्री असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि मस्त आपण ओला कपडा करायचा आहे. ओला कपड्याने असं पुसून घ्यायचं आहे. खूप छान असं निघून जातं. आणि जास्तीचं जर रात्रीचं धुवून ठेवले नाही, म्हणजे रात्रीचं किंवा जास्त असं धुतले नाही, जंग लागून जातं आपल्या याला. त्यासाठी ना जास्त करून असं पुसूनच घ्यायचं आहे, स्वच्छ घासून घ्यायचा, मस्त कपड्याने पुसून घ्यायचा. खूप छान आपला गॅस क्लीन होऊन जातो. घासण्याची गरज म्हणजे पाणी टाकण्याची पण गरज पडत नाही आणि पाण्याचा त्रास बी राहिला तर आपल्या पाण्याची जी बचत पण होते. आणि भिंत पण पूर्ण अशी पुसून घ्यायची. सगळं असं रात्रीचं असं क्लीन करून ठेवते मी. आणि आपला गॅस आहे ना, आणि आपला गॅसला असं मस्त स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. किचन ओटा बी चांगला छान असं पुसून घ्यायचं आहे. तर बघा, आपला किचन ओटा बी मस्त असं क्लीन करून घ्यायचं आहे. तर आपला गॅस बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान झालेला आहे. मस्त असा साबणाने, घासणीनेच घासून घेतला आणि मस्त कपड्याने पुसून घेतला. तर बघा, गॅस किती स्वच्छ निघाला, धुण्याची काहीच गरज पडली नाही आणि पाणी पण कमी वाचतं आणि आपलं जे रात्रीच्या दरवाजे खिडक्या बंद असताना त्यामुळे गॅसला पण जंग लागत नाही. किचन ओटा बघा किती क्लीन करून ठेवला मी. तर भांडे वगैरे घासून आपलं आणि बेसिंगसुद्धा स्वच्छ करून ठेवायचं रात्रीचं. आपल्या ही जाळी आहे ना, जाळीला पण आहे पहा, अशी अजिबात घाण ठेवायची नाही. घाण ठेवली म्हणजे तिच्यामध्ये ना झुरळ जास्त होतात. त्यासाठी आहे ना झुरळ कमीत कमी होण्यासाठी आहे ना रात्री जाळीसुद्धा आपण स्वच्छ करून, म्हणजे तिच्यामधले घाण बाहेर फेकून द्यायची आणि जाळी स्वच्छ धुवून मस्त ठेवायचं आहे. किचन आहे, बेसिंग पण आपलं स्वच्छ ठेवायचं. तर बघा आपलं किचन ओटा रात्रीचं लुक कसं दिसतं किचनचं. तर खूप छान असं आवरून घ्यायचं आहे, आपले झुरळ वगैरे काहीच होत नाही. तर चला म्हटलं तुम्हाला सांगते.